यानंतर आजच्या दिवसातली अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज सुनावणी केली जाणार आहे. वाल्मिक कराडसह सर्व आरोपींवर आरोप निश्चिती होणार आहे. तर कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आहे त्याला न्यायालय आज फरार घोषित करणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असतील. सीआयडी कोर्टामध्ये नवीन पुरावे सादर करण्याची देखील शक्यता आहे. तर संतोष देशमुख यांच्या हत्येला 4 महिने पूर्ण झालेत आणि आज ही सुनावणी होते.
हां, मी स्वतः वैभवी आणि गावकरी आज आम्ही सुनावणी दरम्यान उपस्थित राहणार आहोत. तिथं ज्या लोकांना मध्ये कम्फर्टेबल असेल यायला ते लोक मध्ये जातील, बाकीचे लोक बाहेर थांबतील आणि निकम साहेब देखील या सुनावणीला उपस्थित राहणार आहेत आणि आम्ही आत्ता सर्वजण जात आहोत.
आज काय अपेक्षित आहे तुम्हाला कोर्टामध्ये?
आम्हाला अपेक्षा तर पहिल्या दिवसापासून हीच आहे की या सगळ्या आरोपींना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. राहिलेला जो आरोपी आहे, जो फरार आहे, त्याला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि त्यांना सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आणि अपेक्षा देखील आहे.
आजच्या दिवसातली महत्त्वाची माहिती आहे ही. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराडसह सर्व आरोपींवर आरोप निश्चिती केली जाणार आहे. तर कृष्णा आंधळे जो अद्यापही फरार आहे त्याला आज न्यायालय फरार म्हणून घोषित करणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. तर सीआयडी कोर्टामध्ये आणखी काही नवीन पुरावे सादर करण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. संतोष देशमुख यांच्या हत्येला 4 महिने पूर्ण झाले आहेत. सुनावणी दरम्यान वाल्मिक कराडसह इतर आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. तर देशमुख कुटुंबियांनी दुसरीकडे निकमांची भेट घेतलेली आहे. आरोपींना फाशी व्हावी, शिवाय कृष्णा आंधळेचा शोध घेण्यात यावा अशी मागणी देखील देशमुख कुटुंबियांकडून करण्यात आलेली आहे. नुकतेच देशमुख कुटुंबियांच्या भावना देखील आपण जाणून घेतलेल्या आहेत. धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. लवकरात लवकर फाशीची शिक्षा यांना देण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.